प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण सांजा गटामध्ये महाळंगी या गावामध्ये आलेलो आहोत. महाळंगी गावामध्ये आमच्या गावाच्या विकासाचा आपला माणूस कोण हा विषय घेऊन आपण गावकऱ्यांना विचारणार आहेत. नेमकं गावकऱ्याचं मत काय, कोणता माणूस आपल्या गावाच्या विकासासाठी निवडायचं गावकऱ्यांना ठरवलं आहे, हे आपण गावकऱ्याकडून जाणून घेणार आहेत. आपण आहोत महाळंगी गावामध्ये आणि आपल्या समोर हे गावकरी आहेत. बाबा राम राम.
राम राम.
खडतर प्रवास यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत महाळंगीकरांचं.
राम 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 राम.
काय काय कसं कसं कारभार केला आहे सांगा आता.
काय नाव, आमच्या गावातला उत्तम चांगला आहे.
उत्तम चांगला आहे.
उत्तम कारभार आहे आमचा.
उत्तम गावाचं नाव, माणसाचं नाव आहे का?
नाही नाही, आमच्या गावातला उत्तम कारभारचा आहे.
हां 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 कारभार चांगल्या पद्धतीनं चालू आहे.
चांगल्या पद्धतीने चालू आहे, विकास चांगल्या पद्धतीने चालू आहे आमच्या गावात.
कोण विकास करेल तुमच्या गावाचा?
आमच्या गावातला विकास व्यंकटराव पाटील करते ते.
म्हणजे गावाचे सरपंच आहेत.
गावाचे सरपंच आहे ते, आणि ते आमच्या गावचा विकास चांगला.
हां,
एवढ्या 10-5 खेड्यामध्ये आम्हाला असा विकास आमच्या गावासारखा कुठं दिसत नाही आम्हाला.
बर. इथं आता जिल्हा परिषदेला कोण निवडणुकीला उभारले माहिती आहे का?
आता काय, मी शेतकरी माणूस आहे, आता मला काय त्यांची नावं माहिती नाही ते.
म्हणजे तुम्ही जिल्हा परिषदच्या निवडणुकीला आता मतदान करणार आहोत परवा दिवशी.
मी फक्त ते आपला विकास करणाऱ्या माणसालाच मी मतदान देणार आहोत.
वा वा वा, सुंदर सुंदर सुंदर. साहेब, त्या नाही, तुम्ही ऐका हो, तुम्ही व्यापारी आहेत, तुम्हाला व्यापाऱ्याला एका बाजूने बोलता येत नाही, नाहीतर एका बाजूने बोललं की दुसऱ्या दिवशी तुमच्या तंबाखू मटेरियल खायला माणसं येत नाहीत, असं आहे का नाही?
हां. बरं, हां. नाही, मग तेच आम्हाला म्हणजे त्यासाठी हां.
तर तुमच्या गावाचा विकास करेल असा एखादा माणसाचं नाव किंवा एखाद्या पक्षाचं नाव काय सांगता येईल?
व्यंकटराव पाटील गावचा विकास.
म्हणजे गावाचे सरपंच तुमचे व्यंकटराव पाटील, म्हणजे त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे.
हो, गावाचे, हां, व्यंकटराव पाटील. हो.
ओके साहेब, काय मत आहे तुमचा?
आमचा काय नाही, आमचं ह्या चिन्ह नाही मग हाय हे टाकणार आहे आम्ही.
हां, बर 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 बर. हे कोणचं चिन्ह आहे? बर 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 बर. हे चित्र दिसायला त्याच्यावर टाकणार आहे. कसं आहे बोला, काय मत आहे?
का नाही कमळ.
कशामुळं?
विकास आहे गावाचा विकास. विकास गावाचा विकास.
काय काय विकास?
विकास कसं माहित आहे का, आमच्या गावामध्ये काय, आमच्या गावामध्ये
थांबा थांबा थांबा. हा,
कमीत कमी 30 म्हणजे 3 कोटी निधी आमचा त्या आणला आम्ही गावात.
कशाचा निधी आणला?
ना रानामध्ये मार्फतनं निधी आणला आणि इतका विकास केला आहे मार्गीत.
हा हा हा,
ह्या माणसानं कोणच्या ती आहे का आमदार, ह्या आमदारानं खासदारानं आमच्या गावात निधी काय दिला नाही.
बर
त्याला तोंड सुद्धा नाही म्हणायचं सुद्धा.
बर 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 बर.
काय निधी मागा.
काय महाराज, एक सुशिक्षित मतदार म्हणून सांगायचे आपल्याला.
काय म्हणतो? हां हां.
आपल्याला राणादादा, ओमदादा, कैलासदादा या तीन दादाच्या भोवती धाराशिवचं राजकारण फिरायले.
हां.
मग ह्या दादांचे फक्त वादा आणि दादाचा वाद, वाद म्हणजे भांडणं, हे भांडणंच दररोज आपल्याला मोबाईलवर, पुन्हा टीव्हीवर आणि प्रत्यक्ष भाषणातून. खरं आहे बाबाजी इमानदारीने सांगायचं, याच्याशिवाय दुसरं भाषण आहे का?
नाहीच की.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
म्हणजे ह्यांचा घरातला वाद, ह्यांचं भांडण आपल्याला ऐकण्यासाठी जन्म दिलाय का देवानं?
नाही की.
तुमच्या लेकराबाळाचं, माझ्या लेकराबाळाचं कल्याण व्हावं याच्यासाठी आपण निवडून दिले त्यांना.
निवडून दिले.
पण निवडून दिलेला विकास वेगळाच राहतो. त्यांनी दिलेले जे आश्वासन आहेत त्या आश्वासनातलं एक बी आश्वासन पूर्ण नाही, पण ह्यांच्या भांडणाचे आश्वासनं आपल्याला आयुष्यभर आहे.
आहे.
आता खासदार आणि राणा जगजित सिंह पाटील एकाच घरातले आहेत, हे बी तुमच्या माहीत असावं, एकाच घरातले आहेत.
एकाच.
मग त्यांचा वाद ठीक आहे, तुमचा वाद राहू द्या, आयुष्यभर वाद राहू द्या, पण आमच्या गावाचा विकास करायचा म्हणून तुम्ही निवडून गेला, तुम्ही आमच्या गावासाठी काय करणार आहात हे तुमच्या महाळंगी गावातला मतदार विचारणार आहे का?
आहे की.
काय विचारणार आहे?
मतदानासाठी रामदादालाच ओळखते, तीच गावात ही करते.
राणादादाला ओळखतात काय?
हां.
राणादादाचं काम वगैरे काय इथं?
चांगलं करते ते, मागण्या मान्य करते ते, व्यंकट करते कामं त्यांचे.
बर बर. तुमचं व्यंकट तात्याच्या भोवती राजकारण फिरू देऊ नका.
ते मागाचे पोरग तिथंच फिरतंय आमचं.
ऐका, हे तर कारण सांगतो, तुमचं व्यंकट तात्याचं राजकारण तुमच्या ग्रामपंचायतपर्यंत, पण जिल्हा परिषदचा निधी आणायचं म्हणलं तर
हां हां. व्यंकट तात्या जाणते, त्यांनाच बोलतात लोक.
सरपंच असून आणतात.
हां.
मग व्यंकट तात्याला गोबा केला ना जिल्हा परिषद?
दिलं नाही तिकीट.
हा, कुणी दिलं नाही?
ओबीसीला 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 सुटलं.
ए, मध्ये बोलायचं नाही, मध्ये बोलायचं नाही, मध्ये बोलायचं नाही.
नाही नाही,
हा,
दिलं नाही तिकीट.
का दिलं नाही? दादांचं एवढं प्रेम आहे तात्यावर. तात्याने कोरोनाच्या पिरियडमध्ये मी साक्षीदार आहे, तुमचे सगळे चेक तात्या आणायचे आणि तात्या बँकेमध्ये अकाउंटवर पैसे जमा करायचे आणि सगळं गबाळ पिशवी घेऊन भरून आणायचे आणि तुमच्या गावात वाटायचे.
हां हो की. आणते होती.
एवढा गावकऱ्यांचा विश्वास तात्यावर आहे, ही मी पाहिलेले तात्या, बरोबर आहे.
आहेच की, आहे की.
मग त्या तात्याला राणा दादांनी का विसरलं, का टाळलं?
आता तिकीटच दिलं नाही तर.
ते खरंच बोलायचं, खरंच बोलायचं. जे असला विकास, थांबा तुम्ही मध्ये बोलू नका, असला विकास चांगला असताना सुद्धा तात्याला नाकारण्याचं कारण काय?
कारण तिकीट ओबीसीला सुटलेलं होतं.
ओबीसीला सुटलेलं होतं, नाही सुटलेलं होतं हा विषय
नाही नाही, ओबीसीला सुटलेलं होतं तिकीट, त्याच्यामुळे तिकीट भेटलं नाही.
का? हा, दादा नाकारीत नाही तर तात्या कोणते कष्ट आहेत?
नाकारीतच नाही दादा बी. नाहीत, नाकारीत नाहीत. हा ओपन
कोणते? ओपन मध्ये आता ओबीसीचं सर्टिफिकेट मिळाले.
आमची तर मिळालंच नाही, ते कुणालाच मिळालं नाही ओपनमधून.
बर बर.
ओबीसी सर्टिफिकेट मिळताना नाहीच की.
म्हणजे तात्यावर अन्याय झाला नाही का?
खरं मनातून सांगा.
आता मनातून सांगायलो हो, मग नाही जायला.
तात्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुद्धा आहे का नाही?
ते सभापती केलं की दादांनी.
मग तात्यानं तिथं सुद्धा काम केलं. आता जी गाळे आहेत ना, गाळे तयार व्हायलेले, त्यांच्या काळातच मंजुरीचा ठराव होता तो.
केलं की. हा, मान्य आहे की.
हा, मग तरी सुद्धा दादानी तात्याला नाकारले, काय कारण?
ओबीसीला सुटलेलं होतं तिकीट हो.
दुसरीकडे यायचं कुठेतरी, तिथं बी निवडून दिलं असतं तात्याला.
दुसरी कोण कसं तिकीट आम्हाला उभं राहायचं नव्हतं ना, इच्छा बी नव्हती आणि उभं राहायचं बी नव्हतं.
हा, तर बरं काय काय असतं ना, दादाने तुमच्या गावाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुमच्या गावातला विकास काय करायला आता सांगा.
देतात लक्ष. पूर्ण केलाय तात्याने विकास. दादांनी जे मागेल ते
तात्याचं सांगायला, दादाचं सांगा, राणा दादाचं सांगा.
जे आहे ते रियाज दादाने येऊन केला का आमची विकास.
बरं ठीक आहे. आता आता जे निवडणार आहेत तुम्ही, तुमचा जिल्हा परिषदचा सदस्य, पंचायत समितीचा सदस्य, मग पण जिल्हा परिषद सदस्य कोण कोण निवडून येणार आहेत आता निवडणुकीला उभारलेले?
हा हा,
प्रदीप घोणे, तानाजी शिंदे भाजपा, प्रदीप घोणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, खळदकर अण्णा अपक्ष, आणि दुसरा कोण आहे अजून?
शिंदे भाजप, सेना अपक्ष.
ह्याचा आहे वाटतं की भगीरथ लोमटे वगैरे येते का इकडं?
नाही नाही दुसरं नाही नाही इकडे नाही येत नाही
बर, बेंबळी गटात येत आहे. बरं, बाकी कोण येते?
नाही दुसरं कोणी येत नाही हात बाकी.
कोणता लेडीज काहीतरी आहे वाटतं.
विधाते का काहीतरी आहे लेडीज
बरं, काय काय असं ना, तुमच्या गावाचा कौल आता कोणाच्या बाजूला आहे?
भाजपच्या बाजूने.
भाजपच्या बाजूला. साहेब तुम्ही बोला, काय म्हणणं आहे तुमचं? कुठं की या.
काय शेतकरी आहे,
तुम्ही काय करता सध्या? शेतकरी आहेत आणि शिक्षण चांगल्या पद्धतीचं, सुशिक्षित उमेदवार आहेत.
शिक्षण नाही.
नाही? बरं ठीक आहे. गावाचा कल काय म्हणताय?
गावाचा कल सध्या भाजप,
भाजप. पूर्ण गावातल्या लोकांचं मत असं?
पूर्ण गावातल्या लोकांचं मत.
बर बर बर. काय कारण आहे?
गावाचा विकास.
गावाचा विकास काय झाला विकास? मी मागटल्या 10 वर्षामध्ये आलो, हे असंच वातावरण आहे काय विद्यार्थ्याचे शिक्षणाच्या शाळेच्या बाबतीमध्ये?
गाव नाही नाही, गावाचा विकास जे असतो ते इतर चौकात नसतो.
बर,
गावात काय गावकऱ्याच्या लोकांच्या अडी अडचणी, पुन्हा काही रस्ते, पुन्हा शेतात
हा, बर बर. रमाबाई आवास योजना मागासवर्गीयासाठी राबवली गेली, ते राबली का गावात आपल्या?
राबली ना.
राबली.
आमच्या गावात प्रत्येक एक योजना राबली आणि त्या योजनेचा प्रत्येक मतदारापस्तोर सुविधा पोचलेली आहे.
बर बर बर. मग तुमचे मागचे जे सदस्य होते कैलास दादा पाटील, ते तुमचे सदस्य होते आणि 2-2.5 वर्षे त्यांनी केलं, पुन्हा सुदैवानं आमदार झाले.
होते केलं, आमदार झाले.
त्यांचा काय विकास काय गावात? खरं सांगायचं, जे काय निधी दिला,
असा विकास काय बाकीचा नाहीच, शक्यतो नाही.
काय निधी वगैरे दिलाय
थोडा दिलता एक 3 लाख रुपये निधी आमच्या थोडा रस्त्यासाठी.
म्हणजे त्यांच्या काळामध्ये काय जायचं दिला?
हा, आणि मधुकरराव चव्हाणच्या काळात एक सभागृह आलतं, नाहीतर बाकी सगळं भाजप दादाच्या.
बर. आता ही तुम्ही प्रामाणिक सांगितलं, कैलासदादाच्या माध्यमातून 3 लाख आले, मधुकरराव चव्हाणच्या माध्यमातून काय आले, आता दादांच्या माध्यमातून, राणा दादांच्या माध्यमातून काय
हा, राणादादाच्या माध्यमातून बाकी जे सगळं झालंय ते राणादादाच्या माध्यमातूनच.
सगळं झाले? म्हणजे काय झाले?
स्मशानभूमी नव्हती, आम्हाला जागा उपलब्ध झाली, स्मशानभूमी झाली, पुन्हा रस्ते झाले, नळयोजना झाली, शेतात बांध रस्ते झाले,
बर,
नाला बिल्डिंग झाल्या, पाणी आडवा पाणी जिरवा, सगळे प्रोग्राम.
आता काय करायला नाही, पुन्हा अजून येणार आहे निवडणूक झाल्यावर, निवडणूक झाल्यावर पुन्हा येणार आहे मी अजून.
काही नाही करा असं चलत असतंय ना. आमचे आमच्या आमच्या गावात
तात्या इथं समोर आहेत म्हणून सगळं तात्याचं खरं, तात्याचं खरं, हा हा तसं हो का?
हो, नाही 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 मीच नाही, मीच
मी ऐका इकडं, मी तुमच्या गावकऱ्यासाठी पुन्हा येणार आहे.
या.
आणि हा कळप जे आहे ती भाजप कळप आहे, भाजप कळप आहे नाही.
नाही नाही नाही
तात्या बी जरी नसतं, तात्या बी नसतं, तात्या बी नसतं तर तात्या सारखंच बोलत होती, तसंच बोलत होती.
आता उद्याच्याला तिकडे शिवसेना कळप वगैरे लागणार आहे. म्हणून मी काय म्हणतो, म्हणून जे काय खरं आहे ते बोला.
खरं आहे तेच बोलायला आम्ही, चुकीचं बोलायला नाही.
तुमच्या गावाच्या मतदाराच्या बाजूला मी,
नाही
नाही नाही,
तुम्ही कार्यकर्ते म्हणून
नाही नाही.
काय आमचं
दादाच्या बाजूला.
चुकीचा एक बी शब्द नाही.
गाव काय, आमचं गाव म्हणजे व्यंकट पाटील.
बर, तुमचं गाव म्हणजे व्यंकट पाटील.
व्यंकट पाटील.
चला व्यंकट पाटलाला डायरेक्ट आपण भेटूया.
जरी बी काय अडचणी आल्या तुम्ही पुढच्या वर्षी आला.
ए महाराज थांबा. काय रे बाबा, खरं सांग बाबा, तुझ्या गावाचा विकासाचं काय? तू कोणत्या गावचा आहेस?
महाळंगी.
महाळंगी. खरं सांग बरं, तरुण पोराच्या हाताला काम आहे का? शाळा कोणत्या वर्गापर्यंत आहे आणि शाळेची अपेक्षा काय बाबा? लेकरं म्हणाले 10वीपर्यंत शाळा असावी, 12वीपर्यंत शाळा असावी. तुमच्या जिल्हा परिषद शाळा कुठपर्यंत आहे? कारण आता जिल्हा परिषदेचं इलेक्शन आहे आणि जिल्हा परिषदेचीच माणसं निधी देणार आहेत. आता तात्या जरी असेल तर तात्याला जिल्हा परिषदकडे निधी मागावं लागते, मग ते राणादादाच्या माध्यमातून मागू द्या, नाहीतर आता निवडून आलेल्या सदस्याच्या माध्यमातून मागू द्या, पण ग्रामपंचायतला निधी तिथूनच आणावं लागते.
बरोबर आहे.
तसं तुमच्या गावाचा माणूस, तुमच्या गावाचा विकास करण्यासाठी कुणाला तुम्ही यावेळेस निवडणार आहात? कोणत्या पक्षाचा माणूस आहे?
माझ्या हिशोबानं विकास जर सांगायचा म्हणलं तर तुम्ही बघितलं बघावं लागेल विकास.
हां, बर
विकास एवढा भरभरून आहे माळंगीला तर की विषयच नाही.
बर, काय बोलता?
हो.
हां,
तर कुठली नळ योजना असेल, गावातलं सगळं.
हा गंधारी मुक्त झाला का गाव?
100%.
100%.
हो.
बर बर बर. अजून काय आहे गावाचा विकास?
असा कोणचा 8वी पोचतो.
शाळा कुठपर्यंत आहे तुमच्या गावाची? 8वीपर्यंत. आता दुसरे 2 वर्ग अपेक्षित आहेत 10वीपर्यंत.
आमची वेळ 7वी पोस्तरच होती, तर दादाच्या ह्याच्यानं 8वी पुन्हा एक वर्ग वाढला या राणादादाच्या माध्यमातून.
त्या कोणत्या दादाच्या माध्यमातून? राणादादाच्या माध्यमातून. आता थेट आपण तात्यालाच भेटू. तात्या या, हे आहेत आपले तात्या. हा, हे तात्या आहेत. जे खरं आहे ते खरं. या जरा इकडे या, या, थांब फोन, थांब पुढे. हे आहेत महाळंगी गावचे आता सध्याचं सरपंच आहेत का तुम्ही?
घरचे सरपंच आहेत, मी चेअरमन आहे, ते अध्यक्ष पण आहेत.
हा हा हा. आता चेअरमन कशाचे आहे तुम्ही?
सोसायटी विकास सेवा सोसायटीचा सोसायटी.
बरं बरं बरं. विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आहेत आणि
घरचे सरपंच आहेत.
ताई जे आहेत ते गावच्या सरपंच आहेत आणि सदस्यपद आहेत.
सरपंच मी सदस्य पण आहे ग्रामपंचायतचा.
माझ्या अंदाजाप्रमाणे यांचं राजकारण 10 ते 20 वर्षे तर मी पाहतोय आणि आतापर्यंत या माणसाच्या बाबतीमध्ये कुठली तक्रार आली नाही. पण आपण तरीसुद्धा त्यांना विचारूया, तात्या काय गावाचा विकास आता अजून अधुरा वाटते? तुमच्या तुमच्या मनानं सांगा की माझ्या गावकऱ्यांना मला अजून हे द्यायचं आहे आणि ते मंजुरीमध्ये आहे किंवा काम करण्याच्या मार्गावर आहे आणि हे निवडणुका झाल्यावर त्या कामाला सुरुवात होते आणि त्याच्यामुळं सुद्धा माझ्या गावाचा विकास होणार आहे, असं काय वाटतं तुम्हाला?
आता माझे रस्ते आहेत आणखीन काय राहिलेले, शेतरस्ते आहेत.
हा हा
शेतकऱ्यांना जाण्यासाठी जेवढे शिवारात माझे रस्ते आहेत तेवढे मी रस्ते <clears throat> नकाशावर आणून मंजूर करून घेतले.
हा म्हणजे शेतरस्ते गावाचं तर सगळं झालंय.
शेतरस्ते मंजूर करून घेतले. गावाचं 100% झालं आहे.
बर बर बर
आता शेतरस्ते राहिलेत. शेतरस्ते आपण जलयुक्त शिवारच्या मार्फत आपण नाला खुलीकरण केलं.
बर बर बर
त्याच्यामध्ये रिचार्ज शाफ्ट आपण सुरुवातीला घेतले. महाराष्ट्रात पहिलं गाव रिचार्ज शाफ्ट करणारं.
बर बर बर
त्या रिचार्ज शाफ्टच्या माध्यमातून शेतकऱ्याला पाणी विहिरीला असेल, बोरला असेल, भरपूर पाण्याचा साठा झाला.
बर
आणि ते काम बघायला, आमचं मॉडेल बघायला स्वतः फडणवीस साहेब सुरुवातीला मुख्यमंत्री झाले.
बर
त्यावेळेस स्वतः महाळंगीला आवर्जून फडणवीस साहेब, पवार साहेब <coughs> विशेष दौरा म्हणून महाळंगीला येऊन पाहिलं त्यांनी.
बर शरदचंद्र पवार सुद्धा आले का?
हो हो, नाही, शरदचंद्रजी पवार साहेब हां आणि फडणवीस साहेब 2016ला.
अजित पवार? बर बर बर. कोणतं वर्षात आली ती? 2016ला. बर बर बर.
ते तेच.
हा
आणि <coughs> ते मॉडेल महाराष्ट्रभर लागू झालं पुन्हा.
कुठला ती मॉडेल कुठं आहे?
आपल्या ह्याच्यामध्ये आहे, वड्यामध्ये, नाल्यामध्ये रिचार्ज शॉप, 100 फूट बोर घ्यायचं.
काय काय आहे ती काय? बर. आता निवडणूक झाल्यानंतर त्यांची खास मुलाखत घेऊ आपण, जे नेमकं काय विकासात्मक कामं केलेत गावाच्या विकासाची, त्याचे एक 2-3 पॉईंट मला दाखवा, म्हणजे इतर गावात सुद्धा ते राबवता येईल.
हां हां हां
कारण काय आहे माहिती आहे का, प्रत्येक माणसानं राणा जगजितसिंह पाटील हे नारळ फोड्या आमदार असं विरोधकांनी म्हटलं गेलंय, पण राणादादा विकास करतात हे महाळंगीच्या विकासाहून लोकांच्या पुढं मांडूया आपण.
100%. हो हो,
आता तुमच्या गावामध्ये तुमच्या काळामध्ये काय काय विकास झाला सध्या?
जे बी झालेलं दिसतंय तुम्हाला गावचा विकास 100% हे आपल्या काळातच झाला.
हा हा
आणि
कोणत्या सालापासून तुम्ही गावाचा सरपंच आहेत?
मी जवळजवळ 85ला राजकारणात आलो दहावीत असताना.
बर हां
दहावीत असताना सोसायटीवर मला सदस्य म्हणून घेतलं.
हां बर.
मी 15 वर्षाचा होतो. परत मी 20व्या 21व्या वर्षी पंचायत समितीला निवडून आलो.
होय.
तिथून माझ्या विकासाची सुरुवात झाली 92, 1992 पासून.
कोणता काळ होता ती पंचायत समिती? 92. तेव्हापासून तुम्ही सदस्य सारखंच.
हो.
आता ह्यावेळेस दादाने तुम्हाला का नाकारलं, काय कारण आहे?
नाही, आता कसं आहे, माझा मतदारसंघच इथं ही पडला, राखीव पडला.
हां
दादांनी मला शब्द दिलेला होता.
हां
मी गेली 5 वर्षे कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती होतो.
बर बर
त्यावेळेस ठरलं होतं किंवा पुढच्या वेळेस मला त्यावेळेस पंचायत जिल्हा परिषद लढायची होती, परंतु सभापती असल्यामुळं मी थोडा माघार घेतली, नकार दिला आणि मग कैलास पाटलांचा आम्ही शिफारस केली होती, पण त्याला पक्षानं तिकीट न दिल्यामुळं तो विरोधात गेला आणि तो इथून जिंकून आला.
बर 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 बर. त्यांनी काय त्यांच्या काळामध्ये काय दिले का गावाला?
काय नाही, एक रुपयाचा निधी दिलेला नाही.
बर बर. म्हणजे ते सुदैवानं आमदार झाले आणि 2-2.5 वर्षे.
2 वर्ष, 2-2.5 वर्ष ती सदस्य होते.
बर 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 बर.
त्या काळात त्यांनी एक रुपया दिला नाही. परत ते धाराशिवचे आमदार झाले.
3 लाख काहीतरी निधी त्या काळात दिलता म्हणून सांगितलं तुमच्याकडे.
त्या नाही, त्यांनी नाही दिलेला निधी.
नाही. बर बर.
तेव्हा अर्चनाताई अध्यक्ष होत्या जिल्हा परिषदच्या, उपाध्यक्ष, त्यांनी ती 3 लाख निधी दिला होता आणि तो निधी ह्यांनी सांगितलं की आम्ही दिलाय म्हणून इथं, म्हणजे खोटं बोलणं झालं ते.
हां हां. बरं, ती काय असू काही असू द्या, गावाचा अजून विकास काही राहिलेला नाही. शाळेच्या बाबतीत बरं, अरे विकास चालूच आहे.
विकास हा थांबत नसतो, विकास हा कायम चालू असतो.
बरं, जिल्हा परिषदच्या शाळेच्या बाबतीमध्ये
आता जिल्हा परिषद शाळेचं कसं माहिती आहे का, आता दादाने
मागणी आहे का ग्रॅज्युएशनपर्यंत मागणी आहे का का 12वीपर्यंत?
हो, आमची 10वी 11वीपर्यंतची, सध्या तर 10वीपर्यंतची मागणी आहे.
बर बर बर.
मग जिल्हा परिषदेची आमच्या एक शाळा आहे आणि त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये एवढं उत्कृष्ट शिक्षण दिलं जातं आहे की एखाद्या संस्थेला लाजवेल असं.
हां बर.
हो, महाराष्ट्रात पहिली आले.
आपण शाळेची सुद्धा बातमी करू. एवढी इलेक्शन झालं ना मग विद्यार्थ्याच्या गुणवत्तेच्या बाबतीमध्ये करूया.
आता कुठल्या तर एक परीक्षा होत्या स्पर्धा लहान मुलांच्या चौथीपर्यंतच्या, तेथे एक आमच्यातली मुलगी एक राज्यात पहिली आली, एक जिल्ह्यात पहिली आली.
वा वा वा.
म्हणजे एवढी उत्कृष्ट. आणि शिष्यवृत्तीला आमच्या ह्याच्यामधून शाळेमधून प्रत्येक वर्षाला 3-4 मुलं शिष्यवृत्तीमध्ये बसतात.
आता तुम्हाला सर, आता हे शाळेचं बी मला चांगलं वाटलं, तुमच्या गावाच्या विकासाच्या बाबतीत बी चांगलं वाटलं.
हां.
आता ही भाजपाचे सगळे कार्यकर्ते असतील त्याचं मला घेणं देणं नाही, ऐका ऐका, काही घेणं देणं नाही.
नाही, सगळे भाजपचे नाही तिथं.
पण उद्या मला कोणते भाजप शिवसेनेचे बोलवतील, अगर कोण बोलवतील, कोणती गाव असेल पण
हो, बोलू द्या ना, बोलू द्या ना, 100%. माझं तर असं मत आहे की तुम्ही आमचे या हे तर तुम्हाला वाटत असेल सगळे भाजपचे आहेत, विशेष कुणी जर सांगितलं की सेनेचे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा जाऊन तुम्ही विचारावं.
तर मला ठीक आहे, जाऊ दे. आता मला हे म्हणायचं की राणादादाने तुम्हाला जिल्हा परिषदमध्ये कॉप्ट मेंबर मगून म्हणून घेण्याचा काय विचार केला आहे का? काय तसा शब्द वगैरे काय दिला आहे का?
नाही नाही, काय सुद्धा नाही.
काय सुद्धा दिला नाही.
माझा हा मतदारसंघ राखीव पडला, जिल्हा परिषदला SC पडलं आणि पंचायत समितीला OBC पडलं.
हां हां
आमच्या नेत्यांनी राणादादांनी सांगितलं की तात्या आता ही तुम्हाला माणसं निवडून आणणं तुमची जबाबदारी आहे.
ठीक आहे, माणसं निवडून आणायची तुमची जबाबदारी आहे, माणसं निवडून बी आणसाल, तुमच्या शब्दाच्या पुढे बी जाणार नाही.
हो हो.
पण तुमच्या महाळंगी गावाचा विकास करण्यासाठी अजून तुम्हाला सत्तेमध्ये न्याय मिळाला पाहिजे तर सत्तेमध्ये चांगला गावाचा विकास होऊ शकतो.
हो हो हो. होय होय.
तसा काय दादाने शब्द दिलाय का?
हो, निश्चितच. आता जिल्हा परिषद कसं आहे, आता आमची ग्रामपंचायत भाजपची आहे.
कॉप्टी मेंबर म्हणून घेणार आहेत तसं काय का?
नाही नाही, असा काही शब्द नाही.
काय गट नेता वगैरे काय म्हणून काय करणार?
मी नाही नाही, शब्दच नाही ना.
शब्दच नाही.
नाही नाही.
बरं, एक मिनिट हा. सर, तुम्ही कोणत्या गावचे?
मला
महाळंगी. काय तुमच्या गावाचा विकास वगैरे काय कस काय विषय?
मोप विकास आहे. दादानी सगळीच केली.
कोणत्या दादाने?
दादा
कोणते दादा?
रामदादा.
राणा दादा. राणा दादाने केलंय का तात्याने केलंय?
राणादादानी केलं. राणादादानी त्यांनी दिले म्हणून तर त्यांनी केली.
बर, त्याने दिले म्हणून. तात्या, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं व्यंकट विनायकराव पाटील.
व्यंकट विनायकराव पाटील.
विनायकराव पाटील.
आणि तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती होतात है ना?
हो, होतो ना.
व्यंकट.
विनायकराव पाटील.
तर हे आहेत व्यंकट विनायकराव पाटील, राहणार महाळंगी या गावामध्ये. त्यांच्या पत्नी सौपत्नी सरपंच आहेत, स्वतः तात्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत होते आणि सध्या सोसायटीचे चेअरमनसुद्धा आहेत. कोणती सोसायटी आहे?
हो, विकास सेवा सोसायटी बोरखेडा महाळंगी, दोन गावचे.
कोणती सोसायटी? विकास सेवा सोसायटी बोरखेडा महाळंगी या दोन गावची सोसायटी आहे. या सोसायटीचे चेअरमनसुद्धा आहेत. आणि विशेष म्हटलं तर या गावामध्ये पूर्णतः विकास झाला आहे आणि विकास थांबत नसतो.
विकास जेवढा घेईल तेव्हा कमीच, कारण आपलं गाव, या गावामध्ये एखादा विकासाची योजना आणली तर पुढं अजून एखादी विकासाची योजना आणून आमचा शेतकरी, गोरगरीब आणि गावातला मागासवर्गीय प्रत्येक माणूस समाधानी राहिला पाहिजेत, हीच भूमिका गावाच्या सरपंचाची असते. आणि ती सरपंचाची भूमिका तात्याच्या माध्यमातून सभापती असताना सुद्धा शेतकऱ्याच्या हितासाठी लढलेली तात्या. आणि मी स्वतः पाहिलेले तात्या की कोरोनाच्या पिरियडमध्ये गावातल्या एकाही माणसाला शहरामध्ये येऊ दिलं नाही बँकेतले पैसे काढण्यासाठी. स्वतः बँकेतले पैसे काढायचे आणि शेतकऱ्याची जे काढलेले पैसे आहेत ते घरपोच करायचे. एकाही माणसानं एवढे पैसे का दिले, एवढे कमी का दिले अशी कधीही तक्रार दिलेली नाही. कारण या माणसाच्या बाबतीमध्ये, भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये सुद्धा या माणसाचं नाव कुठं आढळून आलेलं नाही. आम्ही पत्रकार आहेत, आमची एक सवय असते की कुठल्याही माणसाच्या विकासामध्ये अडचण काय, भ्रष्टाचार काय, कुठं अडकतोय, कुठून पैसे आणतोय, कसा मोठा झाला, या सगळ्या संशयी पत्रकाराला असतात. कारण कष्ट करून माणूस मोठा होत नाही, तर हा माणूस एकदम मोठा कसा झाला म्हणजे यानं कुठंतरी भ्रष्टाचार केला अशा एक पत्रकारांचा संशय असतो. त्या संशयाच्या भोवऱ्यामध्ये तात्या अद्याप तरी आढळलेले नाहीत. किमान 20 ते 22 वर्ष मी पत्रकारिता 35 वर्ष करतो, तात्याला 20 वर्ष पाहतो, पण या कारभारामध्ये तात्या अडकले नाहीत. या गावाचा विकास म्हणजे माझा विकास, या गावाच्या शेतकऱ्याचा विकास म्हणजे माझा विकास, आणि गाव सुखी तर मी सुखी, माझं गाव समाधानी राहिलं पाहिजेत अशी भूमिका तात्यांची आहे. तर आता बघूया या बाईटच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते काय बोलतात का, उद्या काँग्रेसचे काय बोलतात का, खळदकर गटाचे काय बोलतात का, अगर विविध गटाचे काय बोलतात का, याकडे लक्ष आहे. आणि जर बोलले तर उद्या अजून मी महाळंगीमध्ये येणार आहे. जे खरं ते खरं, खोटं ते खोटं. मी आज महाळंगीमध्ये आहे, कदाचित उद्या अजून महाळंगीमध्ये येऊ शकतो, कारण हे सगळे भाजपाचे कार्यकर्ते आहेत असा एक संशय माझ्या मनात आहे. उद्या जर समजा दुसऱ्या माणसाने बोलवलं तरीसुद्धा मी उद्या येणार आहे. तर बघूया महाळंगीच्या विकासासाठी कोणता गोट चांगल्या पद्धतीनं काम करताय. कैलास दादाला आम्ही निवडून दिलं, पण कैलास दादाने आमचं काम केलं नाही. आमचं काम केलं राणा दादाने, आणि राणा दादांचा आमच्या गावाचा संबंध नाही, पण तात्या म्हणजे राणा दादा, आणि तात्यानं सांगितलं म्हणजे राणा दादा करतात, आणि आमच्या गावाचा विकास तात्याच करतात. तात्या जिकडे सांगतील तिकडेच आमचं मतदान फिरणार आहे असं स्पष्ट या गावकऱ्याच्या मतदारांनी सांगितलंय. तर बघूया येणाऱ्या 7 तारखेला महाळंगीचा कौल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला का राणा जगजितसिंह पाटील भाजप या गटाला, नेमकं कोणाला कौल मिळणार आणि महाळंगीचा प्रतिनिधी जिल्हा परिषदेचा सदस्य प्रदीप गोने होणार का तानाजी शिंदे होणार का अपक्ष होणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. खरे ते खरे, खोटे ते खोटे. धन्यवाद महाळंगीकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.